जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण काल एक म्हणजे बारा मार्च रोजी एक व्हिडिओ टाकला होता आणि यामध्ये सांगितलं होतं की खरीपातील जो अग्रिमचा पीक विमा आहे सोयाबीनचा, तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना त्याचे मॅसेज पण आलेले आहेत. मित्रांनो, काही शेतकरी बांधवांना मॅसेज आलेले नसतील तर आज किंवा उद्या हे एक दोन दिवसामध्ये मॅसेज जमा व्हायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, हे जे अपडेट आहेत आपण बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचं हे अपडेट दिलेलं होतं. तर मित्रांनो, याची जी आता आमच्या महसूल मंडळामध्ये जी पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे अग्रिमची, तर ती म्हणजे चार हजार नऊशे चौवेचाळीस रुपये प्रति हेक्टरसाठी अग्रिमची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे आणि शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही काहीला दहा नोव्हेंबरला, काहीला तेरा नोव्हेंबरला आणि काहीला म्हणजे काल म्हणजे अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली जमा झालेली आहे मित्रांनो. आणि बऱ्याच शेतकरी बांधव अद्यापही काही जर राहिले असतील तर निश्चितपणे ह्या दोन तीन दिवसामध्ये बाकीची जे राहिलेले आहेत त्यांना पण निश्चितपणे मिळेल. पुढं तुम्ही अपडेटसुद्धा बघू शकता मित्रांनो, शेवटपर्यंत अपडेट पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, बऱ्याच जणांना कालचा व्हिडिओ फेक वाटला होता, त्यांच्यासाठी हे आजचं मुद्दाम बनवलेलं अपडेट आहे. आता या ठिकाणी इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये पोस्टाच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झालेली या ठिकाणी आता आपण तुम्हाला त्याचा एक थोडा व्हिडिओ दाखवतो आणि तसंच अपडेट दैनिक लोकमतनी प्रसिद्ध केलेलं सुद्धा अपडेट दाखवतो, म्हणजे मित्रांनो तुमच्या लक्षात येईल. बरेच ज्यांना मिळाला नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि जर मिळाला असेल तर तुमच्या महसूल मंडळामध्ये तुम्हाला किती मिळाला निश्चितपणे तुम्ही कळवा. आणि कारण मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी कमेंट दाखवतो की कालच्या ज्या व्हिडिओमध्ये होते तर त्यांनी टाकलं होतं की खोटी बातमी देण्यात आलेली आहे म्हणून. तर आता या ठिकाणी सुरुवातीला अगोदर तुम्हाला कमेंट दाखवतो आणि नंतर तुम्ही पोस्टाच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे त्याचे एक हे दाखवतो, पोस्टाच्या ॲपवरील, तसेच लोकमतनी प्रसिद्ध केलेले अपडेटसुद्धा तुम्हाला पुढं दाखवतो. तर चला तर वळूया आजच्या आपल्या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की अकरा मार्च रोजी प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये जमा झालेले. तर बऱ्याच शेतकरी बांधवांना तुम्हाला मी म्हटलंच होतं की पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली, पण बऱ्याच शेतकरी बांधवांना मिळालं नसल्यामुळं काही शेतकरी बांधवांना ही माहिती थोडी खोटी वाटली. पा सुरुवातीला ती आपण कमेंट पण तुम्ही बघितली असेल की खोटी बातमी दिली म्हणून त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. आणि जे रक्कम मिळणार मिळालेली आहे मित्रांनो, तर आपण चार हजार नऊशे चौवेचाळीस रुपये आमच्या महसूल मंडळामध्ये मिळालेली आहे. तुमच्या महसूल मंडळामध्ये किती, तर त्याची निश्चित मध्ये माहिती कळवा. आणि तसंच मित्रांनो, आणखीन एक तुम्हाला अपडेट दाखवतो.